विदर्भाचं कुलदैवत असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी संस्थानमध्ये आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून पहाटेपासून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. आज पहाटे 4 वाजतापासून अंबादेवीच्या मंदिरात घटस्थापना करण्यात आली असून विधिवत पूजा सुद्धा करण्यात आली आहे. नवरात्राचे 9 दिवस अंबादेवी संस्थान परिसरात नवरात्र उत्सवानिमित्त मोठी यात्रा भरते. विशेष म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून शेकडो भाविक विदर्भाच्या विविध भागातून देवीच्या दर्शनासाठी येतात.
आज नवरात्रा का पहला दिन है. माँ अम्बा और एकवीरा देवी के दर्शन के लिए सभी भक्तगण आते हैं, क्योंकि अम्बा माई ये Amravati शहर की कुल देवत है. विशेष रूप से हर लोगों को उत्साह रहता है कि नवरात्रा कब आए और हम अम्बा माता के दर्शन कब करने को यहाँ पहुँचे. जनरल सभी लोग आते हैं दर्शन मंगलवार के दिन तो, लेकिन ये नवरात्रा के पूरे दिन हर व्यक्ति, हर परिवार, छोटा बच्चा या सभी लोग यहाँ दर्शन को आते हैं. बहुत से लोग तो हमारे परिवार में यानी जल के ऊपर 9 दिन उपवास करते हैं. ये माँ अम्बा की असीम कृपा है. मैं भावी भक्तों से विनती करता हूँ कि इसका एक बहुत प्राचीन महत्व है कि जब महाभारत काल में भगवान कृष्ण ने रुक्मणी जी का जो हरण किया था, ये अम्बा माई रुक्मणी जी की कुल देवत थी. तो भगवान ने एक संदेश वाहक के माध्यम से पत्र भेजा और रुक्मणी जी यहाँ दर्शन को आए और यहाँ से रुक्मणी जी का हरण हुआ. इसलिए अम्बा माई का बड़ा महत्व है.
मी अंबादेवी विश्वस्त दीपिका रवींद्र खांडेकर सर्वांना सगळ्यात पहिले मी नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज सकाळी 4 वाजतापासून देवीचं पूजा वगैरेला सुरुवात झाली. 6 वाजता घट बसले, 8 8:30ला ध्वजारोहण आणि सर्व भाविक भक्त अमरावतीतच नव्हे तर अमरावतीच्या बाहेरून सुद्धा देवीच्या दर्शनाकरता येत असतात. आणि ही अमरावतीचीच नाही तर संपूर्ण विदर्भाची कुलदेवता आहे. सगळे आपल्या कुलदेवतेला स्मरण करतात. इथे देवीची ओटी भरण्याकरता वेगळी सोय केलेली आहे, भक्तांच्या दर्शनाकरता वेगळी सोय केलेली आहे आणि सगळं काम आमचं सुरळीतपणे सुरू आहे. आमचे अंबादेवी कीर्तन हॉलमध्ये सचिन देव महाराजांचं दत्तात्रयावर प्रवचन सुरू आहे, ते 9 दिवस चालणार आहे. अशाच प्रमाणे आमचं नवमीला होम होणार आहे आणि दशमीला देवी सीमोल्लंघनाला निघणार आहे. मी पुनश्च नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.